ठाणेचे उपवन तलाव हे 6 ते 9 फेब्रुवारी 2026 दरम्यान संस्कृती आर्ट्स फेस्टिवल 2026 साठी रंगले होते. एक भव्य कला, संगीत, नृत्य, कार्यशाळा, प्रदर्शने आणि सांस्कृतिक उत्सव. रोज दुपारी 2 ते रात्री 12 पर्यंत कार्यक्रम होत होते. स्थळ: उपवन तलाव, उपवन लेक, ठाणे, येरूर गेट परिसर. या कार्यक्रमाची महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे हा महोत्सव ठाण्यातील एक भव्य वार्षिक कला आणि संस्कृती उत्सव आहे. संगीत, नाट्य, नृत्य, चित्रकला, शिल्पकला, फोटोग्राफी आणि विविध कला कार्यशाळा येथे आयोजित केल्या जातात. भारतीय परंपरागत आणि आधुनिक कला प्रकारांचे संगम अनुभवता येतो. 15 एकर परिसरात स्टेजेस, आर्ट गॅलरी, इन्स्टॉलेशन्स आणि कार्यक्रम क्षेत्रे लावण्यात आली आहेत. हजारो लोक, कलाकार आणि कला रसिक हजर राहतात. प्रमुख कला कार्यक्रम: संगीत आणि नृत्य कार्यक्रम. 7 फेब्रुवारी, सुप्रसिद्ध भक्तिपर गायक आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, शिंदे शाही कार्यक्रम यांची प्रस्तुती होती. 8 फेब्रुवारी, पंडित अजय पोहनकार आणि लोकप्रिय गायन करणारे शान यांचा कार्यक्रम होता. 9 फेब्रुवारी, हास्य कलाकार शैलेश लोढा, तारक मेहता मधील कलाकार यांची उपस्थिती होती. त्याशिवाय लोकनृत्य, शास्त्रीय नृत्य, कथक, भरतनाट्यम, फोक कलांचा सन्मानजनक सादरीकरण या सर्वांचा समावेश आहे. कलाप्रदर्शनी आणि अनुभव: चित्रे, शिल्पे, हस्तकला, फोटोग्राफी यांची प्रदर्शने. कलाकारांकडून दिल्या जाणाऱ्या आर्ट वर्कशॉप्समध्ये भाग घेण्याची संधी. स्थानिक आणि भारतीय खाण्याचे विविध फूड स्टॉल्स होते. महोत्सव काळात जवळच्या रस्त्यांवर वाहतूक बंदी आणि नो पार्किंग झोन लागू होते. रस्ते बंद किंवा हळू चालवले जात असल्यामुळे पर्यायी मार्ग वापरण्याचा सल्ला दिला होता प्रशासनाने. विशेष आकर्षण: महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातून कलाकार, 200 अधिक स्टॉल्स, 300 अधिक परफॉर्मन्सेस. कुटुंबासह दिवसभर आनंद घेता येणारे कार्यक्रम. मुक्त प्रवेश, लोकांना प्रवेश शुल्क लागत नाही. 2026च्या महोत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे हा महोत्सव वारी या थीमवर आधारित आहे. संस्कृतीचा पवित्र प्रवास म्हणून साजरा केला जातो. याचा मुख्य हेतू भारतीय कला आणि संस्कृतीचा उत्सव, सांस्कृतिक ऐक्य आणि विविधतेचा अनुभव देणे आहे.
आई तुझ्या ग चरणी आभाळ धरणी घेऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची. अंबे कृपा करी.
करूया उदो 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 अंबाबाईचा.
डोंगरी माथ्यावर ज्योतिबांचे मंदिर, तुळती दोन्ही कड पहाड मूर्ती. असे हे कोल्हापूर नवरात्रीला पर करती देवींचा तो उत्सव घरोघर. सोहळा मनोहर रम्य तो खरोखर, तुझे मधुगंध चंदनाचा. करूया उदो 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 अंबाबाईचा.
करूया उदो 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 अंबाबाईचा.
मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा. करूया उदो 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 अंबाबाईचा.
करूया उदो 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 अंबाबाईचा. करूया उदो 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 अंबाबाईचा.
साऱ्या जनतेची आई माता.
अंबाबाई हाकेला उभी राही, सारं काही तिच्या ठाई, सख्या डोळ्यानं पाही, दंड दृष्टाना देई अनेक रूप.
आदर्श शिंदे यांच्यासोबत त्यांची साथ देणार आहे अबोली गिऱ्हे, जिच्या प्लेबॅक सिंगिंगची सुरुवात देखील आदर्श शिंदे यांच्यासोबतच झालेली आहे. वेगवेगळ्या फिल्म्सना प्लेबॅक सिंगिंग केल्यानंतर मला वाटतं सुरुवातीच्या दोन्हीही फिल्म्समध्ये प्लेबॅक सिंगिंग तिने आदर्श शिंदे यांच्यासोबतच केलंय. अबोली गिऱ्हे यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी स्टेजवर इन्व्हाइट करते महाराष्ट्राचा लाडका आणि कडक असा आवाज आदर्श शिंदे यांना.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं देऊ माथा. कळनाच काही. देवा कुठ, देवा कुठ, देवा कुठ शोधू तुला, मला सांगना. प्रेम केला वडाच माझा रे गुन्हा. देवा तुझ्या गाभा.
एकदा तरी माझ्या या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी. ये आर पार काळजात का दिलास घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू.